नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी. तुम्ही शेवग्याची भाजी खूपदा खाल्ली असेल, पण शेवग्याच्या शेंगांची भाजी कशा प्रकारे वाटप तयार करून बनवली जाते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि खरंच तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी बनवली ना तर घरातील सर्वांनाच आवडेल, किंवा कोणी पाहुणी मंडळी आली तेव्हा जरी तुम्ही ही भाजी बनवली ना ते नक्कीच आवडीने खातील. आज तुम्हाला आई शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवून दाखवणार आहे. तर आई, थंडीच्या टायमाला जास्त करून ही भाजी खाल्ली जाते ना?
हो, आणि आता कसं सीझन आहे ना शेंगांचं, मग ह्या टायमाला सीझनच्या टायमाला कसं आहे शेंगा भरपूर येतात, मग त्या टायमाला आपण भाजी पण करायची. आणि थंडीच्या टायमात कशी गरम असते शेवगाच्या शेंगा, त्या गरम वस्तू म्हणजे खायला चांगल्या असतात शरीरासाठी. आणि ना शेवगाच्या शेंगात ना कॅल्शियम पण भरपूर प्रमाणात असतो, त्या शरीरासाठी म्हणजे आपल्या चांगलं उत्तमच खायला.
अच्छा, ह्या आपण इकडे मार्केटमधून शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि ह्या आपण 4 शेंगा आपल्याला लागणार आहेत.
हे बघा, मी मीडियमच घेतल्यात, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा घ्यायच्या. म्हणजे जास्त गरण जाड असले की त्याच्यात गरण जाड असतो, ते टणक असतं, म्हणून ना मीडियमच घ्यायच्या.
जून असतात त्या आतमध्ये कडक असतो गर, आपल्याला गर खायला मिळत नाही, त्याच्यामुळे मीडियम लेवलच्या आपण 4 शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या 4 शेंगांच्या आपल्याला भाजी बनवायची आहे आणि हे इकडे आपल्याला वाटपासाठी लागणार आहे ना.
हा, हे वाटप करायला मी अर्धी वाटी खोबरा घेतलेला आहे आणि इथे लसूण घेतलाय 4 पाकळ्या, एक कांदा घेतलाय आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. हे आपल्याला आधी भाजून ना यांचं वाटप करायचं आहे.
हे कांदा आणि खोबरं दोन्ही भाजायचे आपल्याला.
हा, सर्व हे भाजायचं आहे.
इकडे तवा गरम करायला ठेवला होता आपण आणि आता शेंगदाणे इकडे भाजून घेतोय. शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी ना नेहमी वाटपामध्ये आपण शेंगदाणे घालायचे, कारण जी ग्रेव्ही असते ना ते एकदम छान बनते. तर इकडे आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. हलकासा काळा कलर येईपर्यंत त्यांना भाजून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे ना आपल्याला खोबरा आणि कांदा सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खोबरा ना आपल्याला अशा प्रकारे हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा, खोबरा आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. तर मंडळी, इकडे आपला वाटप केलेला मसाला व्यवस्थित रेडी झालेला आहे. बारीक सुद्धा एकदम छान झाले. आता आपण ज्या शेवग्याच्या शेंगा आणल्या होत्या मार्केटमधून ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहेत. हे बघा, एवढे मिनिमम तुकडे करायचे आहेत त्याचे.
आणि ना हे साल वरची अशी काढायचे.
हां, जी साल असते ते काढून घ्यायची.
हे बघा, एवढ्या साईजचे तुकडे करायचे आहेत.
कशी साल काढायची, हे कापल्यावरच असं काढून टाकायचं.
साईडने कट झाल्याच्या नंतर ना आपल्याला त्याला मधोमध असा दोन भाग करून घ्यायचे. ते बघा, ह्याच्यामुळे काय होते, जो मसाला असतो आपला वाटपाचा तो यांना व्यवस्थित लागतो आणि जी चव असते ती छान लागते. इकडे आपल्या शेंगा व्यवस्थित कटिंग करून धुवून झालेल्या आहेत आणि आता सर्व आपल्याला ह्या गोष्टी लागणार आहेत फोडणी देण्यासाठी. आई, कांदा किती घेतलाय?
एक कांदा घेतलेला आहे आणि एक टमाटर आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या.
हां, ते कटिंग करून घेतलेले आहेत आपण, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. इकडे फोडणी देण्यासाठी आपण कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे.
आता राई घालते, लसूण, जिरा घालते, कांदा असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला कांदा आणि लसूण परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला टमाटर घालायचा आहे. तर आपला टमाटर पण चांगला परतून झालेला आहे. तर मी 2 चमच मसाला घालते तिखटवाला, आपला घरगुती. हळद घालते, गरम मसाला घालते 2 चमच. इकडे आपल्याला आता वाटप केलेला मसाला घालायचा आहे.
तर याच्यामध्ये ना थोडं थोडं आपण पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे ते. हा वाटप केलेला मसाला बघा, पाणी घातल्याच्या नंतर ना एकदम छान कलर येतो त्याला. तर मंडळी इकडे बघताय, वाटप केलेल्या मसाल्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित आपली ग्रेव्ही बनवून झालेली आहे. आता शेवटी आपल्याला याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. तर याच्यामध्ये आता आपण 1 चमच मीठ घालून घेतोय. आता आपल्याला ना ह्याला 5 मिनिटं ॲटलीस्ट व्यवस्थित शिजायला ठेवायचं आहे. तर मंडळी इकडे आपले shevgyachya shenganchi bhaji ready झालेली आहे. बघताय केवढी मस्त दिसते आणि आतमधून पण बघा शेंगा एकदम मस्त शिजलेल्या आहेत. तर अशी shevgyachya shenganchi bhaji तुम्ही सुद्धा बनवू शकता, एकदम छान लागते. हे भाकरी आणि चपाती बरोबर खाऊ शकतो ना?
हो, कशाशी पण भाकरी किंवा चपाती आणि भाताशी पण खाऊ शकता, अशी भाजी आहे.
हा हो, एकदम ग्रेव्हीमध्ये आपण बनवलंय, रस्सा टाईप पण खाऊ शकता तुम्ही आणि भाकरी बरोबर पण खाऊ शकता.
हो,
अशी एकदम चविष्ट भाजी लागते.
आणि चमचमीत बघा तुम्ही करून आणि खाऊन पण बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली ती.
हा कशी झाली ती. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटले की शेवग्याच्या शेंगांची भाजी कशा प्रकारे बनवली जाते. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. आईने ती कशा प्रकारे बनवली जाते ते तुम्हाला दाखवलं. म्हणजे वाटप तयार करून आपण व्यवस्थित ती भाजी बनवली. आणि आता थंडीच्या टायमाला जास्त करून ही भाजी खाल्ली जाते. आता सीझन आहे आणि शेंगा सुद्धा ना खूप प्रमाणात येतात मार्केटमध्ये. आणि ह्या ज्या शेंगा आहेत ना अतिशय खूप जास्त कॅल्शियम युक्त असतात, म्हणजे याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा खूप असते. तर आपल्या शरीरासाठी, हाडांसाठी सुद्धा एकदम छान असते, पौष्टिक भाजी आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच तुमच्या घरी ही कधी ना कधी बनवा आणि आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा की तुमची भाजी कशा प्रकारे झालेली आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.